करायचं स्मरण. जय जय रघुवीर समर्थ. श्री समर्थ कृपेने एक सुंदर असा भाग, एक सुंदर असं बोध आपल्याला प्राप्त झालेला आहे. या श्रवणाच्या माध्यमातून उत्तमाचं सामर्थ्यसुद्धा समर्थांनी प्राप्त करून दिलेलं आहे. बघा प्रत्यक्षपणे भाग कसा दिलेला आहे. जीवनामध्ये, आयुष्यामध्ये स्वतःला इतकं बदला की संपूर्णपणे जग पाहतच राहील. कधीही समोरच्याची चेष्टा करू नका, कारण वेळ बदलायला वेळ लागत नाही. समर्थांनी कसा भाग दिलेला आहे नेहमी लक्षात ठेवा. जिथे आपल्याला कोणी बोलावलं नाही तिथे कधीही जायचं नाही. आता प्रत्यक्षपणे बघा, एखादा कार्यक्रम असतो, एखादा हळदी समारंभ असतो, एखादा लग्न समारंभ असतो, तिथे आपल्याला खरंच बोलवलेलं नाही, परंतु आपण काय करणार, जाणार की नाही? आपली उपस्थिती दाखवणार. परंतु कोणीतरी आपल्या ओळखीचं कोणी भेटलं तर आपण लगेच मान खाली घालतो. का? कारण त्यांनी मला ओळखता कामा नये. परंतु आपल्याला खरंच तिथे बोलवलेलं नाहीये, मग आपण तिथे जाऊन फायद्याचं आहे का? हां, सन्मानासाठी आलेला आहे, कार्यक्रमाची उपस्थिती दाखवायला आलेला आहे, भाग वेगळा आहे. परंतु बघा, जिथे आपल्याला खरंच बोलवलेलं नाहीये, कारण जर आपण गेलो, प्रत्यक्षपणे नावं ठेवणारी लोक सुद्धा असतात ना, समोर कोणी बोलणार नाहीये, पण प्रत्यक्षामध्ये मागे जर आपला बघा, समोरून व्यक्ती कधीही बोलत नसते, पण ज्यावेळी आपण प्रत्यक्षामध्ये त्या कार्यक्रमातून बाहेर पडतो त्यावेळी बातचीत चालू असते की नाही. म्हणून समर्थ म्हणाले, तुम्ही तुमचं आयुष्य इतकं स्वस्तही करू नका की कोणी येईल आणि तुमची संपूर्णपणे बघा जी लायकी आहे ती काढूनच जाईल. कारण बऱ्याच वेळा आपण कोणत्याही व्यक्तीला इतका भाव देतो, त्याचे आदरातिथ्य करतो की आपण स्वतःचेच महत्त्व विसरून जातो. म्हणून समोरची व्यक्ती देखील तुम्हाला महत्त्व द्यायला विसरून जाते. आपला देह बघा प्रत्यक्षपणे ज्याने घडवलाय ना त्याची कधी आपण किंमत करत नाही हो. आपण दुसऱ्यांची वाहवा करतो. अहो, ज्याने प्रत्यक्षपणे या पृथ्वी तलावर आपला देह आणला त्याचं कधी नाव कधी घेत नाही, त्याचं कधी नामस्मरण करत नाही, त्याचा कधी जप करत नाही, परंतु आपल्याला दुसऱ्यांच्याच नावामध्ये आपल्याला आनंद वाटतो ना, कारण हा देह फुकट मिळालेला आहे आणि त्याचप्रमाणे फुकट जाता कामा नये. म्हणून समर्थ म्हणाले स्वतःला बदललं पाहिजे, इतकं बदला की जग बदललं पाहिजे आणि जग पाहतच राहील. जी सुरुवात करायची असते ती स्वतःपासूनच सुरुवात करावी लागते, बरोबर की नाही? आपण मनामध्ये विचार करतो की जग संपूर्णपणे बदललं पाहिजे, पण बदलायचं कोणी, तर प्रत्यक्षामध्ये जी सुरुवात आहे ती आपल्यापासूनच व्हायला हवी, तरच जग बदल बदलेल ना. ज्या गोष्टी स्वतःहून कोणी आपल्याला सांगत नाही तोपर्यंत त्या गोष्टी स्वतःहून आपण विचारायच्या सुद्धा नाही. आपल्याला लय सवय असते, कोणाच्या तरी खाजगी गोष्टीमध्ये आपण नाक खुपसतो आणि शेवटी तोंडावरच पडतो. भाग कसा दिलेला आहे आपल्याला ती गोष्ट बघा, भाग दिलेला आहे, आपल्याला त्या गोष्टीची जाणीव नाही आहे, माहिती सुद्धा नाही आहे, तरी आपण त्यांना विचारणार, काय हो काल काय झालं, काय केले, तपासणी केली की ते सांगतात की नाही, परंतु त्यांना सांगायचंच नाहीये, तरी सुद्धा आपण त्यांना हजार प्रश्न विचारणार आणि त्यांच्याकडून माहिती काढून घेणार. परंतु बघा प्रत्यक्षपणे जोपर्यंत कोणी सांगत नाही तोपर्यंत आपण स्वतःहून त्यांना विचारायचं सुद्धा नाही ना. ज्या ठिकाणी आपल्याला शेवटी बोलावलं जातं तिथे तर कधीच जायचं नाही. आता जाणं न जाणं हा आपला भाग आहे, कारण तुम्हाला तिथे बोलवण्याची कोणाची इच्छाच नसते, परंतु कोणीतरी सांगतं की त्या व्यक्तीला तुम्ही बोलवलं नाही, त्यांना बोलवा. कारण आपल्या आपल्याला बघा, आपल्या घराच्या बाजूला जे शेजारी आहेत किंवा आपले नातेवाईक आहेत त्यांना खरे बोलवण्याची इच्छा नाहीये, बरोबर की नाही? कारण आपला देह हा उत्तमच आहे, कशामध्ये, व्यसनामध्ये नाहीये, बरोबर की नाही? कोणाच्या आगीत नाही, कोणाच्या दोघीत नाहीये, वाईट विषय संगतीमध्ये नाहीये, कारण देह हा कोणामध्ये अडकलेला आहे, विषय विषय वासनेमध्ये अडकलेला नाही ना. देवाच्या चरणी नतमस्तक झालेला देह, त्याला बोलवायचं आहे, मग त्या लोकांना वाटतं की ह्याला नको बोलवायला, परंतु समर्थ म्हणाले बघा, जगी सर्व सुखी असा कोण आहे, विचारे मना तुझी शोधून पाहे. कारण त्यातून आपला देह अलिप्त काढलेला आहे, पुन्हा याला बोलवायचं म्हणजे त्यांची हिंमत होत नाहीये. म्हणून समर्थ म्हणाले भय सांडूनी तुवा जावे, क्रूर यवन भेटावे, संतोषनी प्रिय व्हावे, पुनरपी पाठविला आम्हापाशी. आपलं महत्व कधी कमी करून घ्यायचं नाहीये. त्या लोकांना नशिबाला दोष देण्याचा काहीच हक्क नाहीये.
आपल्याला वाटतं ज्या लोकांनी यश मिळवण्यासाठी आयुष्यात कधीच प्रयत्न केलेले नाही, आपण लोकांना लगेच नावं ठेवतो, त्यांनी मला बोलवलं नाहीये, राग आपल्या मनामध्ये आणून ठेवतो. कितीपर्यंत हो? आज नाही बोलवलं चालेल, काय कमी झालं, बरोबर की नाही? जे तुला प्रेझेंट द्यायचं होतं, जे तुला आहेर द्यायचं होतं ते वाचलं, नाही बोलवता आलं. परंतु माणुसकी नातं आपण स्वतःहून तोडायचं नाही. आपण आपल्यामध्ये लगेच मत्सर उभा करायचं नाहीये, आपण आपल्यामध्ये राग व्यक्त करायचा नाहीये. त्यामुळे काय होईल, आपण आपल्या देहाला त्रास करून घेऊ, बरोबर की नाही? समोरच्या व्यक्तीला काय वाटतं, या व्यक्तीला बोलवता कामा नये, परंतु आपल्याला वाटतं ना की यांनी मला बोलवलं नाहीये, परंतु आपल्यामध्ये काय चूक झाली आहे, पहावे आपणासी आपण. आयुष्याला कधीही दोष देत बसू नका. उलट जीवनामध्ये असं काहीतरी करून दाखवा, जे लोक तुम्हाला सोडून गेलेत ना त्यांना पश्चाताप झाला पाहिजे, असं काहीतरी कार्य करा, बरोबर ना? म्हणून पण आपण नशिबावर अवलंबून राहतो. समर्थ म्हणाले नशिबावर अवलंबून राहण्यापेक्षा कार्य उत्तमाचं कर. जी लोक तुम्हाला नावं ठेवतात, जी लोक तुम्हाला सोडून गेलीत ना, तेच तुमच्या पायाशी येतील. म्हणून समर्थ म्हणाले स्मरण झाले ते वेळी, धावत गेला ब्राह्मणाजवळी, लोळतेसे चरण कमळी, म्हणे स्वामी तुझी माझा. प्रत्यक्ष भाग कसा दिलेला आहे, ज्याप्रमाणे आयुष्यामध्ये नेहमी एक गोष्ट लक्षात ठेवा, सगळ्या गोष्टी नशिबाने मिळत नसतात हो. काही गोष्टी मिळवण्यासाठी स्वतःला सिद्ध करावं लागतं. कर्माचा भाग दिलेला आहे. आधी कर्माचा प्रसंग, कर्म केले पाहिजे सांग, कदाचित पडिले व्यंग तरी प्रत्यवाय घडे. कर्म उत्तमाची ठेव. जीवनामध्ये कोणाचाही स्वभाव ओळखायचा असेल तर त्याला फक्त एवढंच विचारा, माझी मदत करशील का? मग त्याचा खरा स्वभाव तुम्हाला पाहायला मिळेल. आपण दुसऱ्यांचा स्वभाव बघा कसा ओळखतो, त्याच्या हावभाव, त्याच्या बोलण्यावरूनच आपल्याला समजतं ही व्यक्ती खरी बोलत आहे की खोटी बोलत आहे. स्वभाव लगेच ओळखता येतो. मन बघा प्रत्यक्षपणे उंच उडण्याची बघा तयारी ठेवण्यासाठी बघा उंच उडण्यासाठी पंखांची गरज ही फक्त फक्त पक्ष्यांना आहे. पण माणूस जेवढा जमिनीवर राहील तेवढी त्याची प्रगती जास्त होते. परंतु आता माणसं आहेत ना हवेत उडण्याचं पाहत आहेत. म्हणजे काय, माझ्याकडे सर्व आहे, गाडी आहे, बंगला आहे, ऐश्वर्य संपन्न, सर्व संपत्ती आहे, परंतु शेवटी आपल्याला जमिनीवरच राहायचं आहे ना, या पृथ्वी तलावरच राहायचं आहे. काय घेऊन वरती जाणार आहोत? नाही ना, सर्व नाशिवंत आहे. नाशिवंत हे सर्व संपदा, हे नको मला पाव एकदा, क्षेम देऊनी चित्तरंजना, हे दयानिधे श्री गजानना. नाशिवंत आहे ना, सर्व इथेच सोडून जाणार आहोत. म्हणून काय घेऊन जाणं आहे हे सुद्धा असणं आवश्यक आहे. म्हणून संघर्ष करताना माणूस हा नेहमी एकटाच असतो, पण तेच यश मिळाल्यानंतर संपूर्ण जग त्याच्याबरोबर असतं. बघा, एखादं कार्य, एखादं काम आपल्या हातून जर वाईट गोष्ट घडली ना, आपले घरातले, आपले नातेवाईक, आपले शेजारी पाजारी आपल्यापासून दूर होतात. परंतु तीच गोष्ट उत्तमाची ज्यावेळी घडते ना, त्यावेळी घरातील नातेवाईकसुद्धा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे शेजारी पाजारीसुद्धा आणि संपूर्ण परिवार, संपूर्ण गाव, संपूर्ण शहर, संपूर्ण जग आपल्या पाठीशी उभं राहतं. म्हणून कार्य हे उत्तमाचं असलं पाहिजे. ज्याप्रमाणे बघा, आयुष्यामध्ये काही अशा जखमा या अशा असतात की त्या दिसत नाही, परंतु त्या दुखत असतात. म्हणजे विचार करा, आयुष्यामध्ये कोणीतरी आपल्याला असे शब्द बोलून जातो ना, ते दिसत नाहीये, फक्त आपल्या मनाला त्या वेदना होऊन जातात. कोणी एखादा फटका मारला ना, त्याचे वळ निघून जातील हो, पण बोललेला शब्द आयुष्यामध्ये जीवनापर्यंत बघा, शेवटच्या श्वासापर्यंत आपण लक्षात ठेवतो. आपण म्हणतो मरे मरेन, पण हे शब्द लक्षात ठेवीन. म्हणजे विचार करा, मरेपर्यंत लक्षात ठेवतो. म्हणून अशा काही जखमा होत असतात, वेदना होत असतात. म्हणून जीवनामध्ये जेव्हा जेव्हा तुमच्या जवळची लोकं तुमच्यापासून दूर जायला लागतील ना, तेव्हा समजून जा की त्यांच्या गरजा पूर्ण झालेल्या आहेत. बऱ्याचदा तुम्ही पाहिलेलं असेल की गरजेच्या वेळी लोकं तुमच्याजवळ येतात, तुमची हालचाल विचारतात, पण त्यांच्या गरजा पूर्ण झाल्या की तुमच्याबरोबर बोलणं देखील बंद करतात. अशा लोकांपासून तर नेहमी दूर राहिलं पाहिजे, बरोबर की नाही? गरज असली की लोक बरोबर येतात, परंतु आपल्याला गरज जेव्हा असेल ना, तेव्हा दारं आपोआप बंद होतात हो. असं का? म्हणून नेहमी लक्षात ठेवलं पाहिजे, जोपर्यंत तुम्ही स्वतःवर विश्वास ठेवत नाही तोपर्यंत देवसुद्धा तुमच्यावर विश्वास ठेवणार नाही. विश्वासता निरूपणी मोक्ष लागे त्या क्षणी.
बघा, ज्याप्रमाणे तुम्ही मंदिरात जाता, देवाला फुलं वाहता, नारळ वाहता, देवावर पूर्ण विश्वास ठेवता, पण स्वतःवर विश्वास ठेवायची वेळ आली तर मात्र आपल्या मनामध्ये प्रश्नचिन्ह उभा. ज्या ठिकाणी तुम्हाला महत्त्व दिलं जात नाही त्या ठिकाणी कधीही जाऊ नका. जी व्यक्ती तुमचा नेहमी अपमान करते त्या व्यक्तीला तुमच्या आयुष्यात परत स्थान देऊ नका. पण बहुतेक लोक यांच्या उलट वागतात. म्हणजे जी व्यक्ती नेहमी तुमचा अपमान करते तुम्ही सारखं सारखं तिथेच जाता, अशी व्यक्ती तुमचा आदर करतच नाही. आयुष्यामध्ये स्वतःला महत्त्व द्यायला शिका, स्वतःचे महत्त्व ओळखा आणि त्यानुसार लोकांबरोबर जगा. मोठ्या व्यक्ती तर त्याच असतात ज्यांना आपण भेटल्यानंतर आपल्याला बघा प्रत्यक्षपणे वाटत नाही की समोरची व्यक्ती आपल्याला असं कधी भासवून देत नाही. देवाची प्रार्थना कधीही वाया जात नाही, पण लोक योग्य वेळेची वाट पाहत नाही, त्यामुळे त्या गोष्टी त्यांना मिळणार होत्या त्याही मिळत नाही. म्हणून बघा, आपण देवाची प्रार्थना करत असतो, ज्याप्रमाणे आप आपली मागणी आहे त्या पुरवठा होतो की नाही, नक्कीच पुरवठा होणार आहे, फक्त विश्वास गरजेचं आहे. कारण जीवनामध्ये साधे सरळ लोक ही नेहमी धोका खात असतात, कारण ते चुकीच्या लोकांवर विश्वास ठेवतात. बऱ्याच वेळा तुमच्याबरोबरही असं होत असेल की तुम्ही चुकीच्या लोकांवर विश्वास ठेवता, मग तुम्हाला धोकाच मिळतो ना. कारण समर्थ म्हणाले सावधपणा असला पाहिजे, कारण माणसांना समजणं खूप अवघड आहे. कारण माणूस वेळ आणि परिस्थितीनुसार त्यांचा स्वभाव सुद्धा बदलतो. जशी वेळ आणि परिस्थिती बदलते ना, तसा माणूस देखील बदलतो. म्हणून प्रत्यक्षपणे कसं वागायचं, कसं जगायचं, समर्थांनी आपल्याला उत्तमाचा भाग दिलेला आहे ना. जीवनामध्ये प्रत्येक आनंद हा पैशावर अवलंबून नसतो, तर परिस्थितीवर अवलंबून असतो. म्हणून भाग कसा दिलेला आहे, एक मुलगा फुगे खरेदी करून खुश होतो तर दुसरा फुगे विकून खुश होतो. म्हणून आयुष्यामध्ये कितीही अडचणी आल्या, कितीही संकट ओढवली तरी उत्तमाचं राहणं खूप गरजेचं आहे. सामर्थ्य आहे चळवळीचे, जो जो करील तयाचे, परंतु येथे भगवंताचे अधिष्ठान पाहिजे. जय जय रघुवीर समर्थ.